जर आमच्या सरकारने माग मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही समोर जाऊन आत्मदहन करू, असा इशारा आम्ही या सरकारला देतो.
नमस्कार, मी मोनिका आणि Namaste Nanded या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज महापारेषण भरती रद्द झाल्यामुळे काही विद्यार्थी अ, कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आले, तर त्यांच्या काय मागण्या आहेत चला आपण पाहूया.
आम्ही अ, वि- विद्युत अभियंते अभियंते आम्ही दोन वर्षापासून महापारेषणची आणि महावितरणची अ, त- तयारी करत होतो. पण काय झालं, आम आम्हाला त्यांनी सहा महिन्यापासून मो एक्झाम पोस्टपोन करत होते. पण त्यांनी एकवीस मार्चला एक्झाम घेण्याचं ठ ठरवलं होतं, पण तेव्हाही पोस्टपोन केली. नंतर अ, आचारसंहिता लागली, पण त्यांनी म्हणलं होतं की जूनमध्ये आम्ही एक्झाम घेऊ. परंतु चौदा जून दोन हजार चोवीस रोजी त्यांनी आमची एक्झाम कॅन्सल केली. त्याच कारणामुळे माझा मित्र अ, लांडगे यानं आत्महत्या केली आणि त्याच्यामुळे आम्ही एक वैतागलेले विद्यार्थी आहोत. जर आमच्या सरकारने माग मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही समोर जाऊन आत्मदहन करू, असा इशारा आम्ही या सरकारला देतो. आमच्या मागण्या लवकरात मान्य झाल्या पाहिजे.
याच पद्धतीनं अ, महावितरण भरतीमध्ये सुद्धा अ, भर- भरपूर चुका केलेल्या होत्या त्यांनी. ब- जाहिरात काढते वेळेस एच आर डिपार्टमेंटला भरपूर वेळेस आम्ही कॉन्टॅक्ट केला. मा- मुंबईला आझाद मैदानावर आम्ही आंदोलन सुद्धा केले, त्यांना निवेदन दिले, सगळ्या गोष्टी करून सुद्धा त्यांनी काही ज्या जाहिरातीमध्ये ब- कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. आणि मेन म्हणजे मा- महाराष्ट्रामध्ये एवढी बेरोजगारीचं प्रमाण असताना सुद्धा त्यांनी बाहेर राज्यातील विद्यार्थ्यांना त्यामध्ये समावेश करून घेण्याचा प्रयत्न केला केला आहे आणि तो निर्णय आम्ही त्यांना मागे घेण्यासाठी सांगितला, तो तो सुद्धा त्यांनी केलेला नाही. महाराष्ट्र आदिवासी प्रमाणपत्र सुद्धा त्यांनी केलेलं नाही आणि याच कारणाने कंटाळून दोन जवळपास दोन हजार बावीस पासून चालू असलेली भरती ही अचानक एस सी बी सीचं रिझ रिझर्वेशनचं कारण देऊन त्यांनी कॅन्सल केलं आणि त्यामुळे एका विद्यार्थ्यांचं सुद्धा ज- जीव जीवन संपलेलं आहे. त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा होऊन आत्महत्या केलेली आहे. त्या जाहीर त्या त्या बाबतीत सगळं आम्ही अ, जिल्हाधिकारी साहेब आणि अ, अशोक चव्हाण म- Nanded चे पालकमंत्री या सर्व सर्वांना आम्ही निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत.
यांच्यासोबतच काही मुली सुद्धा आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत पाहूयात.
शासनानं दोन हजार तेवीसमध्ये महा महापारेषण या कंपनीमार्फत ॲड काढलेली होती आणि आम्ही ॲड काढून सुद्धा सहा महिने आम्ही फॉर्म भरून अ, परेशान, क्लासेस हे लावून परेशान आहोत, तरी शासन एक एक्झाम घेत नाही. त्याच्यातल्या अर्ध्या दोन अ, पदाच्या त्यांनी परीक्षा घेतल्या आणि अर्ध्या तर शासन म्हणते की परीक्षा कॅन्सल करतो. याच्यावर आमच्यावर खूप अन्याय होत आहे. आम्ही कसं करायचं? आमच्या अ, प- मागण्या पूर्ण कराव्या शासनाने.
अ, महा महावितरणच्या भरती का काढलेली आहे, त्याच्या परीक्षा घेण्यात चालेत, काय नाही चालेत. ते तीन महिने झाले परीक्षेची डेट वाढवत आहेत. कधी डेट वाढवत आहेत, मात्र एक्झामचे काही सांगत नाही, काय नाही. आणि एक्झामचे फॉर्म भरायला किती दिवस लागतात? असे तीन महिने झाले एक्झामचे फॉर्म भरणं चालू आहे. लवकरात लवकर महावितरण परीक्षेचे घ्याव्या.